दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
स्वराज्याची लढाई ही इस्लाम इस्लामच्या विरोधातच होती, हिंदू विरुद्ध मुसलमान होती. म्हणून आमच्यातले काही कार्टे आहेत सांगण्याचं की नाही, शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते. कोण मुसलमान नव्हते तिकडे, उगाच टेप रेकॉर्डर चालवता. स्वराज्याची लढाई ही इस्लाम इस्लामच्या विरोधातच होती, हिंदू विरुद्ध मुसलमान होती. आणि त्या लढाईमध्ये आमच्या राजांनी हिंदू धर्माला इस्लामच्या समोर झुकायला दिलं नाही. हाच आमच्या सगळ्यांचा ज्वलंत इतिहास आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्याबरोबर जे काही लोक होते त्याच्यामध्ये मुस्लिम लोक देखील होते. दारुगोळा कोण सांभाळत होता त्यांचा? कितीतरी उदाहरणं आपल्याला देता येतील.
त्या छत्रपती शिवाजी महाराजा रयतेचा राजा होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीच्या लोकांना त्या ठिकाणी घेऊन हिंदवी स्वराज्य त्या ठिकाणी स्थापन केलं, रक्षण केलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अशा एका कुठल्या चौकटीत बांधणं मला वाटतं योग्य ठरणार नाही. ते सर्वांचे राजे होते, ते सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याचे संस्था.